नमस्कार विद्यार्थी मित्र हो, इयत्ता बारावी राज्यशास्त्र विषयातील भारत आणि जग या सहाव्या प्रकरणाच्या अभ्यासाला आपण सुरुवात केलेली आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण भारताच्या परराष्ट्र धोरणाची उद्दिष्टे, तत्त्वे आणि भारताचे अलिप्ततावादी धोरण या उपघटकांचा अभ्यास केला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारताच्या परराष्ट्र धोरणाला प्रभावित करणाऱ्या घटकांचा अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्र हो, ज्याप्रमाणे मला जीवन जगत असताना किंवा कुठल्याही व्यक्तीला समाजामध्ये वावरत असताना जे धोरण ठरवून वागावं लागतं ते धोरण आपल्या फॅमिलीच्या बॅकग्राऊंडवरती प्रभावित होत असतं, आपल्या मित्रांच्यामुळं प्रभावित होत असतं, आपल्या नातेवाईकांच्या दृष्टिकोनातून आपण तसं वागण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे एकंदरीतच आपली आजूबाजूची परिस्थिती, आपल्या घराची आर्थिक परिस्थिती किंवा आपली क्षमता असे मिळून आपण आपलं जीवन त्याप्रमाणे वागत असतो, ठरवत असतो, चालत असतो, जगत असतो. हीच गोष्ट एखाद्या देशाच्या बाबतीत देखील तशी तंतोतंत लागू पडू शकते. देशाला देखील काही धोरणं ठरवत असताना काही घटकांचा प्रभाव त्या धोरणावर पडत असतो आणि त्यामुळे ते धोरण तसे त्या घटकामुळे प्रभावित होत असते. भारताच्या परराष्ट्र धोरणाला देखील काही घटक प्रभावित करत आहेत आणि त्या घटकांच्या प्रभावामुळे भारताच्या परराष्ट्र धोरणाची आखणी तशी करावी लागत आहे किंवा त्याप्रमाणे आपलं धोरण बदलावं लागत असतं. मग हे घटक नेमके कोणते आहेत, त्या पाच घटकांचा आपण आजच्या व्हिडिओमध्ये अभ्यास करणार आहोत. भारताच्या परराष्ट्र धोरणाला प्रभावित करणारे घटक, हे घटक आहेत नंबर एक भौगोलिक घटक, नंबर दोन ऐतिहासिक घटक, नंबर तीन आर्थिक घटक, नंबर चार राजकीय घटक आणि नंबर पाच आंतरराष्ट्रीय व्यवस्था. याला आपण भारताच्या परराष्ट्र धोरणाला प्रभावित करणारे घटक म्हणून ओळखतो. या प्रत्येक घटकाचा आपण आता स्वतंत्रपणे अभ्यास करणार आहोत. पहिला घटक आहे भौगोलिक घटक.
भारताचं जर भौगोलिक स्थान आपण लक्षात घेतलं तर दक्षिण भारताची मोठी किनारपट्टी तसेच उत्तर आणि ईशान्येकडील हिमालय पर्वताच्या रांगा यांनी भारताच्या परराष्ट्र आणि सुरक्षा धोरणाविषयीच्या दृष्टिकोनाला आकार दिलेला आहे. आणि हे वैशिष्ट्यपूर्ण असलेलं स्थान हे परराष्ट्र धोरणाला प्रभावित करत असतं. त्याचप्रमाणे संपूर्ण उत्तर आणि ईशान्य सीमेपलीकडे चीनसारखा मोठा देश असणे याचाही परराष्ट्र धोरणावर परिणाम झालेला आहे. म्हणजे आपल्या देशाची सीमारेषा आणि आजूबाजूला असलेली परिस्थिती याचा देखील या भौगोलिक घटकामध्ये समावेश होतो आणि हा भौगोलिक घटक भारताचं परराष्ट्र धोरण निर्माण करत असताना ते प्रभावित करत असतं. दक्षिण आशियात भारताच्या सर्व शेजारी देशांची भारताबरोबर सीमा आहे, पण त्या देशांच्या सीमा देशांशी नाहीत. त्यामुळे या भौगोलिक घटकाला देखील परराष्ट्र धोरण ठरवताना महत्त्वपूर्ण स्थान प्राप्त होत असते. आपण नकाशाच्या माध्यमातून जेव्हा पाहू तेव्हा हे वैशिष्ट्यपूर्ण असलेलं भारताचं भौगोलिक स्थान, तीनही बाजूला असलेला महासागराचा भाग आणि एका बाजूला असलेला उत्तुंग हिमालयासारखा पर्वत यामुळं आपल्या भारताची सुरक्षा व्यवस्था नैसर्गिकदृष्ट्या निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे या नैसर्गिक घटकाचा म्हणजेच या भौगोलिक घटकाचा या परराष्ट्र धोरणावर परिणाम होत असतो. परराष्ट्र धोरणाला हा घटक प्रभावित करत असतो. भारताला ही नैसर्गिक सुरक्षेची सीमा प्राप्त झालेली आहे आणि त्यामुळे या नैसर्गिक सुरक्षा व्यवस्थेचा प्रभाव भारताच्या परराष्ट्र धोरणावर पडत असतो. दक्षिण आशियातील या वैशिष्ट्यपूर्ण भौगोलिक परिस्थितीचाही भारताच्या परराष्ट्र धोरणावर परिणाम होतो. भारताचे हिंदी महासागरात महत्त्वाचे स्थान आहे आणि भारताला विस्तृत सागरी किनारा लाभलेला आहे. तसेच पश्चिमेकडे लक्षद्वीप आणि पूर्वेकडे अंदमान आणि निकोबार बेटे आहेत. या संपूर्ण भौगोलिक परिस्थितीचा प्रभाव भारताच्या परराष्ट्र धोरणावर पडतो आहे. दुसरा घटक ऐतिहासिक घटक. यामध्ये शांतता आणि सहजीवन हे जे भारताचे पारंपरिक आणि सांस्कृतिक असलेली मूल्य आहेत या मूल्यांचा यामध्ये समावेश होतो. पश्चिम, मध्य आणि आग्नेय आशियातील देशांबरोबरील ऐतिहासिक सांस्कृतिक संबंधाचा या भारतीय परराष्ट्र धोरणावर झालेल्या परिणामांचाही यात समावेश होतो.
वसाहतवाद असेल, वर्णभेदाला केलेला विरोध असेल, यासारखी मूल्य ही भारताच्या स्वातंत्र्य लढ्याच्या दरम्यान आखली गेली होती आणि त्या संपूर्ण मूल्यांचा, परंपरेचा, या ऐतिहासिक घटकांचा आजच्या भारताच्या परराष्ट्र धोरणावर परिणाम होत असतो, प्रभाव पडत असतो. यानंतरचा तिसरा घटक आर्थिक घटक. अलिप्ततावादी धोरणाचा राजकीय, सामरिक तसेच आर्थिक संदर्भही आहे. वासाहतिक काळापासून जी चालत आलेल्या गरिबी आणि मागासलेपणातून बाहेर येण्याची तीव्र गरज भारताला जाणवत होती. कारण आज आपण पाहतो, आज आपण पूर्णतः विकसित झालेलो नाहीत. पारतंत्र्याच्या काळापासून आपण मागासलेलो होतो, आपण गरिबीमध्ये होतो आणि याच्यातून आपल्याला बाहेर पडायचं असेल तर आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम बनलो पाहिजेत. सर्व अनर्थाचं मूळ हे अर्थ आहे, हे आपण अगोदर लक्षात घेतलं पाहिजे. आर्थिक मदत घेण्याची भारताला वेळोवेळी गरज पडली. आर्थिक मदतीबरोबर जर अटी लादल्या जात असतील तर अशी मदत भारताने अनेक वेळा वेळोवेळी नाकारलेली आहे. अमेरिकेची देखील आपण आर्थिक मदत नाकारलेली आहे. अटी लादून दिलेली मदत आपण कधीच घेत नाही. आपल्या धोरणाचं ते अंग नाही, ते तत्व नाही. आणि म्हणून आपण अटीविना केलेली आर्थिक मदत आपण स्वीकारतो आहोत. आयात, पर्यायी धोरण, सार्वजनिक क्षेत्राचे महत्त्व यांचा भारताच्या परराष्ट्र धोरणावर मोठा परिणाम झालेला आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर उदारीकरणाची प्रक्रिया असेल, खाजगीकरण आणि जागतिकीकरणाचे धोरण अवलंबिल्यानंतर भारतीय परराष्ट्र धोरणात अनेक मूलभूत बदल घडून आलेले आहेत. आणि म्हणून एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर आपण काही गोष्टींचा देखील समावेश आपल्या परराष्ट्र धोरणामध्ये केला. जागतिक असलेली परिस्थिती किंवा संदर्भ लक्षात घेऊन हे बदल आपण घडून आणले आणि आपले परराष्ट्र धोरण तसे निर्माण केलेले आहेत. महत्त्वाचा घटक राजकीय घटक. परराष्ट्र धोरणाला प्रभावित करणारा हा एक महत्त्वाचा घटक आहे. भारताचे परराष्ट्र धोरण बनविण्यात आणि राबविण्यामध्ये शासनाचे कार्यकारी मंडळ महत्त्वाची भूमिका बजावते. कार्यकारी मंडळ अर्थातच पंतप्रधान आणि त्यांचं मंत्रिमंडळ. तर संसद जागल्याची म्हणजेच वॉच डॉग भूमिका बजावते. म्हणजे संसद म्हणजे जे लोकसभा, राज्यसभा ही जी सभागृह आहेत याचे जे सदस्य आहेत हे याच्यावर वॉच ठेवून असतात, कंट्रोल ठेवून असतात. कारण कार्यकारी मंडळावर कायदेमंडळाचं नियंत्रण असतं, हे आपण अभ्यासलेलं आहे. राजकीय नेतृत्वाचा परराष्ट्र धोरणावर मोठा प्रभाव असतो. या देशाचे वास्तविक प्रमुख असतील, ज्याला आपण पंतप्रधान म्हणतो, त्यांच्या नेतृत्वाचा देखील परराष्ट्र धोरणावर फार मोठा प्रभाव पडलेला असतो. भारताची संसद असेल किंवा वेळोवेळी पंडित नेहरू असतील, लालबहादूर शास्त्री, इंदिरा गांधी, राजीव गांधी, पी व्ही नरसिंहराव, अटल बिहारी वाजपेयी, मनमोहन सिंग आणि आत्ताचे विद्यमान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी या सर्व प्रधानमंत्र्यांनी भारताचे परराष्ट्र धोरण घडविण्यात निर्णायक भूमिका बजावलेली आहे. देशाच्या पहिल्या पंतप्रधानापासून ते आत्तापर्यंत अशा प्रकारचं योगदान परराष्ट्र धोरण निर्माण करण्यामध्ये पंतप्रधानांनी दिलेलं आहे. पंडित नेहरू असतील, शास्त्री असतील, इंदिरा गांधी असतील, राजीव गांधी असतील, त्याचप्रमाणे पी व्ही नरसिंहराव असतील, अटल बिहारी असतील, मनमोहन सिंग आणि आत्ता अलीकडे असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यामध्ये फार मोठं योगदान दिलेलं आहे. आपल्याला जरी जुना काळ माहीत नसला किंवा परिचयाचा नसला किंवा त्याचा अभ्यास जरी आपला झालेला नसला तरी आत्ता आपण नरेंद्र मोदीचा काळ जो पाहतो आहोत, जो परिचयाचा आहे, वर्तमान आहे, त्यावरून आपल्याला हे लक्षात येईल की मोदीवर अनेक वेळा परदेशी दौरे करताना किंवा केल्यामुळे टीका झाली. हा टीकेचा भाग सोडून द्या, कारण आपण राजकारण करत नाहीत, आपण राजकारण अभ्यासत नाहीत, आपण राज्यशास्त्र हा विषय अभ्यासतो आहोत आणि राज्यशास्त्र विषयातला राजकारण हा एक भाग आहे. त्यामुळे आपण पक्षपात न करता किंवा भेदभाव न करता विद्यमान पंतप्रधानांविषयी थोडासा मुद्दा समजून घेऊ, म्हणजे पंतप्रधानाचं यामध्ये योगदान काय असतं हे आपल्याला लक्षात येईल. पंतप्रधान मोदींनी अनेक वेळा बाहेरच्या देशांशी, राष्ट्रांशी करार केले किंवा दौरे केले. हे का केलं जातं? आपल्या देशाला जागतिक स्तरावरती आपल्या देशाची प्रतिमा चांगली असायला पाहिजे, आपला देशसुद्धा सक्षम असला पाहिजे आणि म्हणून हे सगळे उठाठेव केले जातात आणि त्यासाठी मग आपलं परराष्ट्र धोरण देखील तेवढ्याच ताकदीचं निर्माण होत असतं. आणि म्हणून परराष्ट्र धोरण ठरविण्यामध्ये देशाच्या नेतृत्वाचा म्हणजेच प्रधानमंत्र्याचा तेवढाच महत्त्वाचा वाटा असतो. ज्याप्रमाणे परराष्ट्र धोरणाचा आराखडा बनविणे आणि राजकीय नेतृत्वाला त्याविषयी सल्ला देणे यात परराष्ट्र मंत्रालय देखील महत्त्वाची भूमिका निभावत असते. त्याशिवाय राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार यांचाही परराष्ट्र धोरण ठरविण्यात महत्त्वाचा सहभाग असतो. म्हणजे ज्याप्रमाणे राजकीय कार्यकारी मंडळातील प्रमुख ज्या भूमिका बजावतात त्या भूमिका निभावत असताना त्यांना सहाय्य किंवा त्यांना सल्ला देण्याचं काम परराष्ट्र मंत्रालय करतं. त्याचबरोबर भारतामध्ये जी राष्ट्रीय सुरक्षा परिषद आहे किंवा जे सल्लागार आहेत यांचीही त्यामध्ये महत्त्वाची भूमिका राहत असते. हे आहेत विद्यमान भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल. आपण हे तर अगोदर अभ्यासलेलं आहे की भारताचे राष्ट्रपती हे तिन्ही सैन्य दलाचे प्रमुख असतात. जेव्हा त्यांना काही अडचण येत असेल, जेव्हा त्यांना त्या तिन्ही सैन्य दलाकडून काही सल्ला घ्यावायचा असतो, तेव्हा त्या तिन्ही सैन्याचे जे प्रमुख असतात ते राष्ट्रपती या नात्याने ह्या हा सल्ला त्या सैन्याच्या अधिकाऱ्यांना मागू शकतात. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली भारतामध्ये राष्ट्रीय सुरक्षा परिषद नावाची एक यंत्रणा स्थापन करण्यात आली. राष्ट्रीय सुरक्षा परिषदेचे प्रमुख हे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार असतात. ज्याप्रमाणे राष्ट्रपतीला सैन्यदलाचे अधिकारी सल्ला देऊ शकतात, त्याचप्रमाणे भारताच्या पंतप्रधानांना सल्ला देण्यासाठी, मदत करण्यासाठी राष्ट्रीय सुरक्षा परिषदेचे प्रमुख म्हणजेच राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार हे काम करत असतात. हा सल्ला का देतात, कशाचा सल्ला देतात? तर जी भारताची राष्ट्रीय सुरक्षा असेल, जिला कधी धोक्यात आणलं जाऊ शकतं, कधी तिच्यासमोर काही समस्या निर्माण झालेल्या असतील, तर या राष्ट्रीय सुरक्षेला मजबूत करण्यासाठी, आपल्या देशाची सुरक्षा व्यवस्थित ठेवण्यासाठी ही सुरक्षा परिषद आणि हे सल्लागार काम करत असतात. आणि परराष्ट्र धोरण ठरवताना हे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागाराचं मत देखील हे परराष्ट्र धोरणाला प्रभावित करत असतं. आपण अनेक वेळा पाहतो, जेव्हा उरीचा हल्ला झालेला असेल किंवा भारतामध्ये इतर काही आणखीन घटना झालेल्या असतील, चीनच्या संदर्भातल्या असतील किंवा इतर देशाच्या संदर्भातील असतील, पाकिस्तानच्या संदर्भातील असतील, तेव्हा या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांना पंतप्रधान हे त्याविषयीचं सल्ला किंवा मत हे मागून घेत असतात आणि त्यांच्यानुसारच आपल्या देशाची सुरक्षा कशी अधिक उत्तम राहील, ती कशी जतन केली जाईल याच्यासाठी हे प्रयत्न करत असतात. राष्ट्र मंत्रालय असेल किंवा राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार असतील यांचा देखील परराष्ट्र धोरण ठरवताना प्रभाव पडत असतो. परराष्ट्र धोरणाला प्रभावित करणारा शेवटचा घटक नंबर पाच, आंतरराष्ट्रीय व्यवस्था. शीतयुद्धाच्या काळात द्विध्रुवीय व्यवस्था आणि महासत्तांचे राजकारण यांचा भारतीय परराष्ट्र धोरणावर प्रभाव पडला. कारण तेव्हा शीतयुद्धाच्या काळामध्ये अमेरिका, सोव्हिएट रशिया या ज्या द्विध्रुवीय व्यवस्था निर्माण झाल्या आणि त्या महासत्तांचं जे राजकारण झालं त्यामुळं त्या घटकाचा परिणाम देखील, त्या परिस्थितीचा परिणाम देखील आपल्या परराष्ट्र धोरणावर झाला.
म्हणून आपण आपण ज्याला अलिप्ततावाद म्हणतो हा मार्ग आपण का स्वीकारला किंवा या तत्वाचा स्वीकार का केला, तर आपण कुठल्याही दबावाला बळी पडायचं नाही, पळपुटेपणा आपण ठेवायचा नाही, आपण तटस्थ असलो पाहिजे. आणि म्हणून या अशा प्रकारच्या ज्या तत्कालीन जी जागतिक परिस्थिती होती त्या परिस्थितीचा देखील विचार करून, सगळा अभ्यास करून आपल्या देशातील नेत्यांनी, तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरूंनी हे धोरण स्वीकारलं होतं किंवा परराष्ट्र धोरण स्वीकारत असताना या गोष्टीचा देखील प्रभाव पडलेला होता. आणि त्यामुळेच शीतयुद्ध संपल्यानंतर भारताच्या परराष्ट्र धोरणात मोठे बदल घडून आले. आंतरराष्ट्रीय व्यवस्थेप्रमाणे क्षेत्रीय व्यवस्थेचाही भारताच्या परराष्ट्र धोरणावर प्रभाव पडला, कारण प्रादेशिक संघटना देखील उदयास आल्या. सार्क संघटना असेल, आसियन असेल किंवा इतर प्रादेशिक संघटना आहेत, त्या संघटनांचा प्रभाव किंवा त्या व्यवस्थेचा प्रभाव भारताच्या परराष्ट्र धोरणावर पडलेला आहे. शीतयुद्धोत्तर काळातील भारत अमेरिकेदरम्यानचा संवाद, एकोणीसशे साठच्या दशकानंतरचा चीन पाकिस्तान संवाद आणि एकोणीसशे नव्वद नंतर रशिया आणि चीन यांच्यातील सुधारलेले संबंध यांचा भारताच्या परराष्ट्र धोरणावर देखील परिणाम झालेला दिसून येतो. म्हणजे एखाद्या देशाचे इतर रा देशाशी कसे संबंध आहेत त्या दोन्ही संबंधाचा देखील भारताच्या परराष्ट्र धोरणावर परिणाम होत असतो. दोन राष्ट्र हे स्वतःचे परस्पर संबंध आणि परराष्ट्र धोरण कसे निर्माण करतात, त्यांची सध्याची स्थिती कशी आहे याच्यावरून देखील आपल्याला आपलं परराष्ट्र धोरण ठरवावं लागतं, त्यानुसार धोरण निर्माण करावं लागतं. आणि म्हणून अमेरिकेचा असेल, रशिया असेल, चायना असेल किंवा इतर कुठलाही देश असेल, जगातली वर्तमान परिस्थिती देखील प्रत्येक देशाच्या किंवा भारताच्या परराष्ट्र धोरणाला प्रभावित करत असते. यावरून या पाच घटकांचा प्रभाव भारताच्या परराष्ट्र धोरणावर पडतो, त्याच्यानुसार आपल्याला आपलं परराष्ट्र धोरण बदलावं लागतं किंवा निर्माण करावं लागतं, त्यामध्ये काही गोष्टींचा समावेश केला जाऊ शकतो. म्हणजेच एकंदरीत या संपूर्ण घटकामुळे परराष्ट्र धोरण प्रभावित होत असतं. या घटकांच्या प्रभावाशिवाय आपण आपलं परराष्ट्र धोरण निर्माण करू शकत नाहीत. विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारताच्या परराष्ट्र धोरणाला प्रभावित करणारे पाच घटक अभ्यासले. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण भारताचे जगाबरोबरील संबंध कसे आहेत ते अभ्यासणार आहोत. तेव्हा पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.